अंमली गांजाची वाहतूक करणाऱ्या बाहेर जिल्ह्यातल्या दोन इसमांना खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीत अटक. स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद यांची कारवाई. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथक यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन व्यक्ती गांजा घेऊन दोन मोटरसायकलवर वाशिमकडून पुसदकडे येत आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सरकारी पंच तसेच फोटोग्राफर व वजनमापक यांच्यासह संशयित वाहनावर शिताफीने लक्ष ठेवून संशयित वाहनावरील इसमांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्याचे नाव गाव विचारले असता त्या दोन्ही आरोपींनी आपले नाव अब्दुल शकील अब्दुल शफी वय चाळीस वर्ष राहणार गंगानगर अकोला तसेच अजय भोला गुप्ता वय सव्वीस वर्ष राहणार देवपेठ जिल्हा वाशिम असे सांगितले. पंचासमक्ष संशयित इसमाजवळ असलेल्या बॅगची झडती घेतली असता त्यामध्ये तयार वाळलेला गांजा तीन किलो एकशे सत्तर ग्रॅम अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर मुद्देमाल तसेच आरोपींकडून दोन मोटरसायकल व दोन मोबाईल असा एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन खंडाळा येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हर्षवर्धन बीजे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, सतीश चौरे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Gajanan Gajbare, P S I Sharad Lohkare, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिररामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस कॉन्स्टेबल सुनील पंडागळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजेश जाधव यांनी सदरची कारवाई पार पाडली आहे.